धावता धावता घोड्यावरती मांड टाकता टाकता लूट करता करता जवळजवळ एकोणावीसशे एकोणावीसावं साल संपलं होतं, विसावं साल सुरू झालं. जुलै एकतीस तारीख गेली आणि वाळू माईला असंख्य प्रसवतीच्या वेदना व्हायला लागल्या, बाळंतणीला वेदना व्हायला लागल्या. बघता बघता दिवस उजाडला. एक ऑगस्ट सोळाशे एकोणावीसशे वीस हा सुवर्ण दिवस उगवला आणि या मातंगांच्या वस्तीमध्ये, मातंगांच्या गल्लीमध्ये, भाऊरावांच्या घरात, वाळूबाईंच्या पोटी दुपारच्या भरुणामध्ये अण्णाभाऊ साठेंसारखे रत्न जन्माला आलं. आनंद झाला घरामध्ये, आनंदानं नांदायला लागलं घर. पण त्याच ठिकाणी डोक्याला हात लावून बसले भाऊराव. अरे काय करावं, बाळ तर जन्माला आलं, मुलाला जन्म दिला, पण त्याला बाळगुटी पाजायला पैसे नाही. कादबोळ म्हणतात आई, बरोबर ना? कादबोळाला पैसे नाही. अरे काय करावं, कसं कशी बाळगुटी पाजावी या बाळाला. बाळ तर देखणं दिसतंय, गोंडात दिसतंय, पण बाळगुटी कशी पाजावी याच विचारात आत्या होत्या, अर्थातच अक्का साहेब होत्या, अक्काबाई होत्या. सारखा सारखा विचार चालू होता, पण दिवसाचं थांबत नव्हता. दिवस ढळत होता, दिवस गलत होता. दिवसाचं काम दिवस करत असतो, दिवसाला आपली परिस्थितीचं भान नसतं, त्याचं काम तो करत असतो. दिवस मावळतीला जात होता, बाळगुटीची वेळ सरत चालली होती. काय करावं, भाऊंनी घरात यावं, दारात जावं, घरात यावं, दारात यावं, दारात आले की घरात जावं, घरात दारात यावं, सारखा सारखा विचार करावा. बाळाला बाळगुटी पाजायची आहे, पण पैसा नाही, काय करावं. बघता बघता रात्र व्हायला लागली. आठ साडेआठ वाजतेची वेळ झाली. तेवढ्यात घोड्यांच्या टापांचा आवाज आला, घोड्यांच्या टापांचा आवाज आला. मांगवाड्याच्या बाहेर गोळी थांबली आणि भाऊला भाऊला वाटलं कोण आलं म्हणून बाहेर बघितलं. बाहेर भाऊला आश्चर्य वाटलं. साडेआठ वाजता इंग्रजांची लूट घेऊन फकीरा येत होता. घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकला, फकीरा थांबला. फकीरा भाऊसोबत बोलत होता. भाऊशी बोलता बोलता फकीरा बोलला, माझी बहीण दिसत नाही, माझी बहीण कुठे आहे? त्यावेळेस भाऊने सांगितलं, अरे फकीरा, तुझी बहीण दुपारी बाळंत झाली. अरे फकीरा, बाळाला बाळगुटी पाजायला पैसे नाही रे फकीरा, मी कसा रे अभागी बाप, अरे माझ्या पोटी पोर जन्माला आलं, पण त्याला बाळगुटी पाजायला पैसे नाही रे फकीरा. फकीरांना सांगितलं, भाऊ काळजी करू नका. फकीरांना आपल्या झोळीतले इंग्रजांची लुटलेली लूट काढली आणि दोन वंजळी भाऊंच्या हातात दिली आणि भाऊंना सांगितलं, भाऊ या गुटी त्या बाळाला बाळगुटी या लुटीत पाजा, हा क्रांतीचा पैसा आहे. या क्रांतीच्या पैशातून जर या बाळाला बाळगुटी पाजली तर हे बाळ भविष्यात क्रांती केल्याशिवाय राहणार नाही. त्या क्रांतीच्या पैशातून बाळगुटी पेलेलं बाळ म्हणजे आजचं लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आहे.